इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
दळणवळण व दूरसंचार क्षेत्रात अभूतपूर्व अशी क्रांती झाल्यानं जग एका मुठीत सामावल्याप्रमाणे परिस्थिती असताना आपल्या भारत देशातील अशी अनेक गावं आहेत जिथं अद्यापही दळणवळणाची सुविधा उपलब्ध नाही. अशीच परिस्थिती बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील काही दुर्गम गावांची आहे. अशा अवस्थेत याच खानापूर तालुक्यातील खैरवाड, हडलगा या गावांना स्वातंत्र्यापासून ऐंशी वर्ष होत आली तरी आजपर्यंत एस टी बसची सुविधा उपलब्ध नव्हती. ही सुविधा उपलब्ध नसल्यानं गावातील विद्यार्थ्यांची शिक्षण घेण्याकरता ससे होलपट होत होती. अनेक पिढ्यांचा एस टी बस विना सुरू असलेला वनवास संपायचा संपवायचाच या उद्देशानं खैरवाड, हडलगा गावातील आजी माजी लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ, S D M C committee पदाधिकारी यांनी विद्यार्थ्यांची गैरसोय होत असल्यानं त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणून हडलगा ते खैरवाड आणि खैरवाड ते नंदगड एस टी बस सेवा सुरू करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन खैरवाड गावातून एस डी एम सी अध्यक्ष भुजंग मशनू हुंद्रे, ज्योतिबा गोविंद वाकले, कामनू इराप्पा पाटील, परशुराम कांगरालकर, गणेश कांगराळकर, कल्लाप्पा बावकर, पौर्णिमा कवलेकर, शकुंतला कांगरालकर, संतोष सुतार, हडलगा गावातून ग्रामपंचायत मेंबर परशुराम मडवालकर, मोहन यलूरकर, तानाजी कोलेकर, दत्ताराम खानापूरकर, सुरेश मडवाळकर, प्रवीण काद्रोलकर यांच्या मित्रमंडळानं संबंधित अधिकाऱ्यांना दिले होते. यावेळी खैरवाड, हट्टी, हडलगा गावातील नागरिक उपस्थित होते. हडलगा गावातून अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी खैरवाड गावात येत असतात. तसेच खैरवाड येथून असंख्य विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी नंदगड इथं जात असतात. मात्र त्यांना बस सेवा उपलब्ध नसल्यानं अनेक हाल अपेष्टांचा सामना करावा लागत असतो. त्यामुळे सदर बस सेवेची अत्यंत गरज असल्यानं या गावातील लोकांनी खानापूर ते हडलगा बस सेवेसाठी उठाव केला होता. या प्रकरणी खानापूर एस टी आगार व्यवस्थापकांना निवेदन दिले होते. हडलगा, खैरवाड व परिसरातील नागरिकांची मागणी लक्षात घेऊन खानापूर तालुक्याचे आमदार माननीय श्री विठ्ठलराव हलगेकर आणि माजी आमदार माननीय श्री अरविंद पाटील यांनीही या प्रकरणी विशेष लक्ष घातले आणि अखेर हाडलगा, खैरवाड येथील विद्यार्थी नागरिक यांची बस सेवेची मागणी लक्षात घेऊन खानापूर आगारातून हडलगापर्यंत बस सेवा सुरू करण्यात आली.
त्यामुळे ग्रामस्थांची ही मागणी मान्य झाल्यानं त्यांच्यात समाधानाचं व आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. ग्रामस्थांनी आपली मागणी मान्य होऊन बस सेवा सुरू झाल्यानं सदर बसचं पूजन करून अत्यंत उत्साहात स्वागत केले आणि खानापूर एस टी आगार व्यवस्थापकांचंही पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. सदरची बस सेवा सुरू झाल्यानं विद्यार्थी, नागरिक यांची मोठी सोय झाली असल्याची माहिती खैरवाड गावचे माजी ग्रामपंचायत चेअरमन माननीय श्री दुर्गाप्पा पाटील यांनी उदयवार्ता न्यूजशी बोलताना दिली. सदर बस ही खानापूरहून सकाळी नऊ वाजता सुटून ती नंदगड, कसबा नंदगड, हट्टी क्रॉस, खैरवाड मार्गे हाडलगा इथं येईल आणि पुन्हा याच मार्गे ती परत जाईल, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. सदर बस सेवेसाठी खानापूर तालुक्याचे आमदार माननीय श्री विठ्ठलराव हलगेकर व माजी आमदार माननीय श्री अरविंद पाटील यांनी विशेष सहकार्य केल्यानं हाडलगा व खैरवाड ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले.